ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहुयात सविस्तर वृत्त.
नांदेड जिल्ह्यातील माहूर गडावरील जंगल भागात असलेल्या श्री रेणुकादेवी संस्थान ते श्री दत्तशिखर संस्थान रस्त्यावर नऊ जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास बिबट्याचा धुमाकूळ दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पाहायला मिळाला. दत्तशिखर संस्थानच्या पायथ्याशी हा बिबट्या बसला होता. यावेळी रस्त्यावरून जाणाऱ्या भाविकांची चांगलीच पाचावर धारण बसली. यातील काही भाविकांनी बिबट्याचे फोटो काढल्याने या परिसरात बिबट्या असल्याचे दिसून आले. दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी इतर भाविकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. मात्र या परिसरात बिबट्याचा वावर वाढलेला असतानाही वन विभागाला मात्र याची कुठलीही खबर नाही किंवा माहितीही नाही. वन विभाग मात्र झोपेतच असल्याचे दिसून येत आहे. माहूर भागात गेल्या काही दिवसापासून या परिसरात बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांसह भाविकात दहशतीचे वातावरण पसरले आहे. मागील काही दिवसापूर्वी सारकणी घाटात अज्ञात वाहनाने बिबट्याला जोराची धडक दिल्याने बिबट्याचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र त्या मयत बिबट्याचा अद्याप शोध लागलेला नाही. माहूरच्या जंगलात बिबट्याचा चांगलाच धुमाकूळ वाढला असून बिबट्याकडून पाळीव प्राण्यावर हल्ले होत आहेत. माहूर शहर परिसर आणि गडशिखर संस्थान परिसरात बिबट्याचा वावर वाढला आहे. नऊ जानेवारी रोजी रात्री दहाच्या सुमारास माहूर गडावरील जंगल भागात असलेल्या श्री रेणुकादेवी संस्थान ते श्री दत्तशिखर संस्था रस्त्यावर एका बिबट्याने बराच वेळ धुमाकूळ घातला. काही वेळ तो दत्तशिखर संस्थाच्या पायथ्याशी बसला होता. यानंतर तो जंगलात पसार झाला.
घे समोर घे. नाही का?
बसला की
हा, घे समोर घे ना.
नाही बाबा.
यार काय करत नाही, घे जाऊ दे. मी आलो बसून आहे.
काय जेव्हा सगळं काय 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 करत नाही.
काय करत नाही, घे. काहीच करत नाही मी.